आजपासून राज्यातील आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व शाळांमध्ये घंटी वाजली आहे. आजपासून शाळा सुरू झाल्यात. जिल्हाधिकारी, पालकमंत्री आणि कॅबिनेट मंत्र्यांनी विद्यार्थ्यांचे स्वागत केले आहे. बघूयात. शाळेत पडणारे पहिले पाऊल हे ज्ञानाकडे पडते. ज्ञानाकडे पडलेल्या पहिल्या पावलाचे आज जिल्हाभरात मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. स्वागत करण्यासाठी हजर होते दस्तूर खुद्द पालकमंत्री, मंत्री, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, शिक्षणाधिकारी, विविध उच्चपदस्थ अधिकारी, लोकप्रतिनिधी. जिल्हाभरात आज शाळेचा प्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झालाय. शाळेत येणाऱ्या नव विद्यार्थ्यांचे शाळेत आलेले पहिले पाऊल पुष्प, भेटवस्तू, मिठाई, सवाद्य मिरवणूक काढून साजरे करण्यात आले. जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा सातारा येथे पालकमंत्री शिरसाट यांनी चिमुकल्यांचे स्वागत केले. या कार्यक्रमात जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित, शिक्षण अधिकारी प्राथमिक जयश्री चव्हाण यांच्यासह विविध ठिकाणी अधिकाऱ्यांनी स्वागत केले. यावेळी विद्यार्थ्यांचे भेटवस्तू देऊन स्वागत करण्यात आले. जिल्हाभरात आज सर्व शाळांमध्ये विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी सर्व अधिकारी उपस्थित होते, अशी माहिती जिल्हा माहिती अधिकारी कार्यालयाच्या वतीने देण्यात आली आहे.